राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो. व्यासपीठावर बसलेले आमच्या पक्षाचे नगरसेवक विभाग प्रमुख एकनाथदादा भोईर, त्याचबरोबर दुसरे विभाग प्रमुख दिनेशजी मलपे, या संघटनेचे अध्यक्ष देशमुख सर, सर्वच आदरणीय शिक्षक वृंद, सर्व संचालक मंडळ, शिक्षक कोचिंग क्लासेसचे सर्वांना नमस्कार करतो. आणि इथे बसलेले सर्व शिक्षक संचालक, कोचिंग क्लासेस संचालक व सर्व शिक्षक वृंदांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मला आज चांगल्या कार्यक्रमाला येण्याचा योग परिसरामुळे मिळाला आणि मला कुठेतरी माझ्या हातून मी जो उभा आहे त्या सर्व आदरणीय शिक्षक वृंदांचे कृतज्ञता व्यक्त करण्याचा आता दिवस आहे. खूप आनंद वाटतो. या देशामध्ये नव्हे तर जगामध्ये जो जो विद्यार्थी घडतो तो जो यशस्वी होतो, त्याच्या यशस्वीतेच्या मागे त्याच्या आई वडिलांप्रमाणे शिक्षकांचाही खूप मोठा हातभार असतो. आणि आपल्या ठाण्यातील या कोचिंग क्लासेस बाबत तर आम्हाला वारंवार गेले दहा बारा वर्ष आम्ही बघतोय की एखादा गरीब विद्यार्थी असला आम्ही फोन करायचा, परिसराला सांगायचं, त्याची विद्यार्थ्याची फी माफ केली जाते. अगदी ज्याला वडील नाही त्या, त्या विद्यार्थ्याबाबत आम्ही चिठ्ठी दिली, त्याची फी कुठेतरी कमी केली जाते. अशा प्रकारची जी शिक्षणाची जी सेवा करण्याची वृत्ती महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी जी घेतली होती, तीच वृत्ती आमच्या ठाण्याच्या कोचिंग क्लासेस संघटने चालवते, याचा मला सार्थ अभिमान. नुकताच अनेक वक्त्यांनी या संघटनेला येणाऱ्या अडचणीबाबत बोलणं केलं. मी त्यांना सर्वांना सांगतो की आम्ही ज्या लोकनेत्याच्या पाठीमागे ज्याच्या पक्षामध्ये आहोत त्या लोकनेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने सांगतोय तर जिथे दुःख तिथे शिवसेना, जिथे दुःख तिथे एकनाथजी शिंदे साहेब असतात. आम्ही त्यांचेच एक कार्यकर्ते म्हणून आपल्याला शब्द देतो तर आपल्याला येणाऱ्या कुठल्याही अडचणीसाठी तुमच्या बरोबर नाही तर तुमच्या एक पाऊल पुढे आम्ही असू, शिवसेना पक्षाचे हा आपल्याला सर्व शब्द देतो. आजच्या कोचिंग क्लासेसच्या दिवशी आपल्याला सर्व शिक्षक वृंदांना विनंती करतो तर विद्यार्थ्यांना स्वप्न मोठी पाहायला सांगा आणि ते मोठ्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी जिथे तुम्हाला कोचिंग क्लासेस मध्ये अडचण येईल तिथे जिजाऊ व शिवसेना आपल्या बरोबर एका कुटुंबाप्रमाणे असेल, परंतु आपल्या विद्यार्थ्यांनी स्वप्न मोठी पाहिजे. आज सकाळी माझ्याकडे राजेश मोदी नगरसेवक आले होते, त्यांच्याशी चर्चा करताना आमचा विषय झाला का कचरा तलावाजवळ स्पर्धा परीक्षा अभ्यासिका तयार करायची. त्याच वेळेस मला आठवलं एक कोळवीकर म्हणून I S झाले होते, त्यांच्याबरोबर आणखी दोन चार आपल्याकडचे तहसीलदार, नायब तहसीलदार विद्यार्थी झाले. आणि हे विद्यार्थी भोईर साहेब सांगतो रात्री दहा वाजता ते कचरा तलावाचा गेट बंद केला.
जातो. त्यावेळेस ते गेटवरून उडी मारून मंदिराच्या इथे जाऊन त्या लाईटच्या उजेडामध्ये त्यांनी अभ्यास करून ते लोक एक आहे झाले, ते काही तहसीलदार, नायब तहसीलदार या पदापर्यंत पोहोचले. परंतु त्याच्या मागे शिक्षक असले तर शिक्षकाच्या आणखी विद्यार्थी मोठी स्वप्न पाहू शकतात. मी कालच युट्यूब वरती असतानाच व्हिडिओ बघत असताना औरंगाबादचे रिक्षा चालकाचा मुलगा आहे झाला, त्याचं भाषण ऐकत होतो. त्यांनी जळगाव येथे भाषण केलं होतं. तर मला वयाच्या चौथ्या वर्षी नातेवाईकांनी सांगितलं, वडिलांना आपली परिस्थिती नाही, विद्यार्थ्याला शिक्षण सोडायला सांगा. त्याच वेळेस एक आपल्यासारखा एक आदर्श शिक्षक त्यांचे होते. त्या शिक्षकांनी त्या अनपढ त्यांच्या बाबांना सांगितलं की असं करू नका, तुमचा मुलगा प्रचंड हुशार आहे, त्याला पुढे शिकला पाहिजे. आणि शिक्षकांना एक समाजामध्ये किंमत असताना त्यांच्या बाबांनी ते ऐकलं, त्याला पुढे शिक्षण दिलं. आज ते तोच विद्यार्थी एका रिक्षा चालकाचा मुलगा वयाच्या एकविसाव्या वर्षी युपीएससी होऊन कलेक्टर म्हणून पदावर आपल्याला बघायला मिळतो. आपल्याकडे अनेक उदाहरणं देता येतील. तर आता आपल्या कोचिंग क्लासेस सारखेच आम्ही जिजाऊतर्फे कोचिंग क्लासेस चालवतो. तर ठाण्याच्या कचऱ्याच्या ढिगावरती चालणाऱ्या शाळेमध्ये दीपाली नावाची मुलगी, तर तिची आई गेली होती, वडील जेलमध्ये होते. त्या मुलीला जेव्हा शिक्षक शिक्षण देतात, ती चांगले शिक्षण घेते. आज हॉटेल मॅनेजमेंट घेऊन फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नोकरी करते. अनेक उदाहरणं देतात. ते शिक्षक म्हणजे निव्वळ आपले कोचिंग क्लासेस शिक्षक, शाळेचे शिक्षक असत नाही. आमच्या पोलीस भरती केंद्राच्या शिक्षकांनी मोहिनी बाबांसारखी तरुणी वयाच्या एकोणीसाव्या वर्षी नवरा जातो आणि पोटात अडीच महिन्याचा बाळ असतं, एवढ्या प्रचंड दुःखात असताना त्या मुलीला तिची सासू आधार देते, तिला सांगते की तू बाळाला जन्म घाल. जन्म घातल्यानंतर आपल्या ठाण्याच्या झोपडपट्टीत राहणारी ती मुलगी वागळे इस्टेट भागामध्ये लोकांची धुनी भांडी करण्याचं ते आणि तिची सासूचं काम करते. ती पोलीस भरती केंद्रात जाते, तिथे तिला शिक्षक मिळतात, परेश सर असतील, केदार सर असतील, तिला अभ्यास करण्याचे आम्ही जिजाऊतर्फे पैसे दिले, कारण तिच्या मुलाला शेवटी दूध विकत आणण्यासाठी तिच्याकडे पैसे नव्हते किंवा जेवणासाठी पैसे नव्हते. तिला अभ्यास करण्याचे पंधरा हजार रुपये आपल्या संस्थेतर्फे दिले. शिक्षकांनी चांगलं शिकवलं. तेव्हा मुंबई महानगरपालिकेची आठशे लोकांची फायर ब्रिगेडची भरती निघाली. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. त्या अगोदर महानगरपालिकेच्या भरतीमध्ये सिक्स परीक्षेची मार्क लिहिले जायचे आणि मग सेटिंग केली जायची. मी शिंदे साहेबांकडे गेलो, शिंदे साहेबांना निवेदन दिलं. चहल जेव्हा आयुक्त होते, चहल आयुक्तांना त्यांनी सह्याद्री रेस्ट हाऊसला सांगितलं, निलेश सांगतो त्याप्रमाणे पेन मार्क लिहायला सांगा, गरीब विद्यार्थ्यांवरती अन्याय होता कामा नये. आज अभिमानाने सांगतो, त्या विद्यार्थीला जेव्हा आठशे पैकी एकशे नऊ विद्यार्थी आपल्या जिजाऊ अकॅडमी लागले, त्यामध्ये ती मोहिनी भारताने नोकरीला लागली मुंबई अग्निशमन दलामध्ये, तिच्या पाठीमागे तिचे शिक्षक होते. आम्ही मंचावर बसलेले सर्वच मान्यवर.
आदर्श शिक्षकांमुळे आज आपल्यापर्यंत पोहोचलेले आणि आपल्यासारख्या आदर्श शिक्षकांमुळे देश घडतोय. आज तिथे बसलेल्या देशमुख सर आपल्या संघटनेमार्फत आपल्याला विनंती करतो तर जिथे जिथे आपण कोचिंग क्लासेस चालवता तिथे तिथे इयत्ता नववी पासून जेईई नीट सुरू करायची असेल तर विद्यार्थ्यांकडून काय पैसे येतील, परंतु जिथे तुम्हाला पगारासाठी पैसे कमी पडते तिथे माझ्यामार्फत देता येतील, परंतु विद्यार्थी हा घडला पाहिजे. गोरगरिबाचा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, मुलगी डॉक्टर झाली पाहिजे, गोरगरिबाचा मुलगा मुलगी I I T सारख्या इन्स्टिट्यूट मधून इंजिनियर झाली पाहिजे. इतकंच नाही, स्पर्धा परीक्षा बाबतही आपण लहानपणापासूनच विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये घाला का कलेक्टर व्हायला काही पैसे नाही लागत, मुलगा किंवा पैसेवाल्याची मुलगी म्हणून कलेक्टर होते असं नाहीये. तर डॉक्टर राजेंद्र भारुडांसारखा मुलगा वयाच्या आईच्या पोटात असताना वडील जातात, आई रोजगार हमीला काम करत असताना रडतोय म्हणून मावशी दारू पाहते, तो मुलगा जेव्हा प्रयत्न करतो तिच्या पाठीमागे आपल्यासारखे आदर्श शिक्षक वृंद असतात. तो डॉक्टर किंवा मुंबईला केईएम हॉस्पिटलला डॉक्टरकीसाठी येतो, परंतु आपल्यासारख्या आदर्श शिक्षकांनी त्याला स्वप्न दाखवलं जातं. ते कलेक्टर म्हणूनच I S होऊन म्हणून आपल्याला देशासाठी सेवा करतात, हे आपल्याला चित्र बघायला मिळतं. आपण प्रत्येकाने आम्ही तर वारंवार सांगत असतो तर आमचा राजकारण आम्ही करत असतो तरी सरपंचापासून खासदारापर्यंत आमचे लोक बसतील किंवा मुख्यमंत्र्यापर्यंत आमचे लोक बसतील, परंतु गावच्या ग्रामसेवक तलाठ्यापासून तर देशाच्या पंतप्रधान कार्यालय चालवण्यापर्यंत आपल्या या ग्रामीण भागातील विद्यार्थी गेला पाहिजे. पंतप्रधान महोदयांना गरिबी दूर करायची का देशाची गरिबी दूर करायची असेल तर शिक्षणाशिवाय गरिबी कधीही दूर होणार नाही. त्यासाठी गोरगरिबाचा मुलगा शिकला पाहिजे, गोरगरिबाची मुलगी प्रशासनामध्ये अधिकारी व्हायला पाहिजे. कालच आम्ही रोजगार मेळावा पालघर येथे घेतला. विक्रमवाडीच्या आमच्या शाळेमध्ये जवळजवळ दहा हजार विद्यार्थ्यांचा रोजगार मेळावा होता. त्या रोजगार मेळाव्याचा आनंद असा मिळाला मिळाला का तिथे ज्या अधिकारी आल्या होत्या त्याही महिला अधिकारी होत्या, आमच्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी महिला होत्या, महिला आहेत. त्यामुळे तिथे ज्या क्षेत्रामध्ये मुलींनाही पुढे जायचं त्या मुलींनाही पुढे पाठवण्यासाठी आपण सर्वांनी सातत्याने त्यांना आपल्याकडून ऊर्जा द्या, जिथे गरज पडेल तिथे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याची जबाबदारी जिजाऊची. खेळामध्ये विद्यार्थी जात असतील तर खेळा खेळामध्ये आमच्याकडून जिजाऊ अकॅडमीतून अनेक विद्यार्थी आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत गेलेले आहेत. आपल्याला बघायचं झालं तर जुगारफाटा भिवंडी तालुक्यातील तेथील मनाली नावाची मुलगी आणि तिची बहीण दोघी जणी वडील गेले होते. आई मच्छीचा धंदा करून त्या मुलींना शिकवत होते. जेव्हा आपल्याकडे आली बारा वर्षापूर्वी त्या पाच दिवसापासून तिला कोचिंग क्लासेससाठी संपूर्ण फी जिजाऊ तर्फे दिली. आज अभिमानाने सांगतो की मनाली आणि गौरी आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत खेळात तर गेल्या, परंतु शासनातर्फे एकीला पोस्टामध्ये अधिकारी म्हणून नोकरी भेटली तर दुसरीला संरक्षण दलामध्ये नोकरी दिली. म्हणजे अशा प्रकारची व्यवस्था जिजाऊतर्फे केली जाते. आपल्याला आपण एक कुटुंब आहोत. आज बघायला गेलं तर आपल्याकडे काल परवा येणारे परप्रांतीय बांधव भले केळी विकायचे, भजी विकायचे, वडा विकायचे, भाजीपाला द्यायचे, परंतु त्यांनी मुलांना स्वप्न मोठी दाखवली आणि त्या मोठा स्वप्न दाखवून आज बघायला गेलं तर काल परवाच्या युपीएससीच्या रिझल्टमध्ये त्या संपूर्ण देशातील साडे सतराशे विद्यार्थी युपीएससी पास झाले, त्यामध्ये जवळजवळ अकराशे ऐंशी विद्यार्थ्यांपर्यंत एकट्या बिहार या राज्याचे विद्यार्थी पास झाले. म्हणजे शिक्षक काय करू शकतो हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे. तिथे बसलेल्या सर्व शिक्षक लोकांना शिक्षण देण्याच्या शुभेच्छा देण्यावेळी इतकंच सांगेन, बिहार सारखे चित्र आपण महाराष्ट्रात निर्माण करावं एवढंच कोचिंग क्लासेसचे सर्व शिक्षकांना विनंती करतो आणि पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.